Manikgad cement company Gadchandur कडून मागील एक वर्षापासून डस्ट प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत आहे. त्या डस्ट प्रदूषणामुळे अनेक नागरिकांचे डोळ्याचे, कानाचे, त्वचेचे, श्वासाचे अनेक रोगांनी त्रसले आहे. त्यावेळेस संबंधित विभाग, प्रदूषण विभागाला व माणिकगड व्यवसायाला वारंवार सूचना करूनही, तक्रार करूनही त्याकडे सर्रास दुर्लक्ष करीत आहे. दिवसेंदिवस डस्ट प्रदूषणाचे प्रमाण वाढतच आहे. त्यावेळेस नगरवासींनी आम्ही एकत्र येऊन मिटिंग घेतली व यावर लढा द्यायचे ठरवले आहे व नव्याने आम्ही वरिष्ठांकडे याची तक्रार नोंदली आहे. संबंधित विभाग आणि पर्यावरण मंत्री, केंद्रीय व राज्यमंत्री यांना दिली आहे व आपले जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेले आहे. जर 15 दिवसाच्या आत यांनी डस्ट प्रदूषणावर जर आळा बसवला नाही, कायमस्वरूपी बसवला नाही, तर आम्ही 15 दिवसानंतर माणिकगड गेटवर बसून त्यांचं वाहतूक रोखू. त्यापासून होणाऱ्या परिणामास सर्वस्वी जबाबदार संबंधित कार्यालय तसेच व्यवस्थापक राहील.